ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन न्यूज. आज अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विशाखापट्टणम येथे योग दिनाच्या कार्यक्रमात सहभाग घेतलाय. यावेळी त्यांनी म्हटलंय की तणाव, अशांतता आणि असुरक्षिततेतून जात असलेल्या जगाला योगातून शांततेची दिशा मिळू शकेल. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्रात सहकारची मुहूर्तमेढ रोवली. त्यांचा फोटो वापरण्याऐवजी त्यांचे विचार कृतीतून दिसू द्या. चव्हाण यांनी सत्तेचे विकेंद्रीकरण केलंय, त्यांनी दुसऱ्यालाही संधी दिली आहे, असा टोला खासदार सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नाव न घेता लगावलाय. राज्यात पावसानं जोरदार हजेरी लावली असून कोकण किनारपट्टी, घाटमाथा आणि काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिकच वाढलाय. भारतीय हवामान विभाग आणि महासागर माहिती सेवा केंद्रानं लहान होड्यांना समुद्रात न जाण्याच्या सूचना दिल्यात. यासोबतच पूरस्थितीमुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सहकार से समृद्धी आधारावर ग्रामीण भागात परिवर्तन घडवण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे. देशात दोन लाख नवीन प्राथमिक कृषी पतसंस्था स्थापन करण्याचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी प्रत्येक गावात सहकारी पतसंस्थांची माहिती डिजिटल डाटाबेसद्वारे संकलित केली आहे. कृषी पतसंस्थांना केवळ कृषीपुरते मर्यादित न ठेवता बावीस नव्या क्षेत्रांशी जोडण्यात येत आहे. त्यामध्ये जनऔषधी केंद्र, गॅस वितरण, पेट्रोल पंप, रेल्वे तिकीट सेवा, टॅक्सी सेवा अशा सेवा क्षेत्रांचा समावेश आहे. शालेय शिक्षण विभागानं तिसरी भाषा लागू करताना इयत्ता पहिलीसाठीच्या तासिकांचे नवे वेळापत्रक जाहीर केले. मात्र हे करताना तिसऱ्या भाषेसाठी कला, शारीरिक शिक्षण आणि कार्य शिक्षण यांसारख्या विषयांच्या तासिका कालावधीत दहा ते पंचवीस मिनिटांची कपात केली आहे. त्यामुळे तिसऱ्या भाषेच्या अट्टाहासापायी विद्यार्थ्यांच्या सर्जनशील जडणघडणीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या विषयांच्या तासिकांच्या कालावधीलाच कात्री लागली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारानं सुरू झालेल्या धरती आबा योजनेअंतर्गत राज्यातील आदिवासी गावांमध्ये सतरा प्रकारच्या योजनांची अंमलबजावणी होणार आहे. केंद्र शासनानं यासाठी ऐंशी हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धरणगाव येथे आयोजित कार्यक्रमात बोलताना दिली आहे. मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदी शिवसेनेच्या माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांची निवड करण्यात आली आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर रिक्त असलेल्या संचालक पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
परभणी ते पंढरपूर सायकल वारीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून पंधरा युवकांची साडेतीनशे किलोमीटरची आरोग्यदायी वारी सुरू झाली आहे. परळीच्या छत्रपती शिवाजी चौकात भव्य स्वागत करून महिलांनी ओवाळून पुष्पगुच्छ देत त्यांचा सन्मान केलाय. इराण आणि इस्रायलमधील वाढत्या तणावामुळे संरक्षण कंपन्यांच्या शेअर्समध्ये वाढ झाली आहे. यामध्ये पारस डिफेन्स, माझगाव डॉक आणि भारत डायनामिक्स लिमिटेडच्या शेअर्सचा समावेश आहे. याआधी गुरुवारी या संरक्षण कंपन्यांच्या शेअर्समध्येही वाढ झाली होती. राष्ट्रीय हॉकी संघटनेच्या वारंवार विनंतीनंतर अखेर क्रीडा मंत्रालयानं पुरुष आणि महिला हॉकीपटूंना मासिक भत्ता देण्याचं मान्य केलंय. या निर्णयानुसार राष्ट्रीय शिबिरासाठी निवडलेल्या खेळाडूंना पंचवीस हजार रुपये भत्ता दिला जाणार आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.